जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे पुजारवाडी येथे भव्य दिव्य श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त नाईक केसरी एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या पुजारवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा द्वादश हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर नक्की कोणत्या गटाला पाहायला व गटाला बकासूरचा पराभव नक्की कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचमधून पाहिला. मित्रांनो, या गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचमधून बकासूर व सुंदरची गाडी खूप सुंदररित्या पळत होती. मात्र कालांतराने पुढच्या रानामध्ये बकासूरची व सुंदरची गाडी लॉबी झाली आणि त्यामुळेच या गट क्रमांक चारमध्ये बकासूरचा व सुंदरचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला हार पत्करावी लागली आहे. तर मित्रांनो, बकासूरचा आजसुद्धा बॅड लकच होता, कारण गाडी खूप सुंदररित्या पळत होती, मात्र पुढच्या रानामध्ये गाडी थोडक्यासाठी लॉबी झाली आणि त्यामुळे आज बकासूरला पुन्हा एकदा पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची सलग पाच मैदानामध्ये हार झाली आहे आणि त्यामुळे खूप वाईट वाटत आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आपल्या सर्वांचा लाडका देव बकासूर कमबॅक करण्यासाठी ओळखला जातो आणि त्यामुळे नक्कीच लवकरच मोठा धमाका पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.